श्रीगोंदा विधानसभेचं चित्र आता निष्ठावंत नेते मंडळींनी देखील पलटवलं आहे. कारण अवघ्या काही दिवसांपूर्वी अपक्ष उमेदवार राहुल जगताप यांना राजेंद्र मस्के आणि ज्योती खेडकर यांनी पाठिंबा दर्शवला असल्याने महाविकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांसह कार्यकर्त्यांच्या देखील भुवया उंचवल्या आहेत. कारण आता श्रीगोंद्यात राहुल जगतापांचा रोलर अगदी जोमाने चालू झाला आहे. राहुल जगताप यांनी अपक्ष भूमिका घेऊन महायुतीचे उमेदवार विक्रम पाचपुते, महाविकास आघाडीच्या उमेदवार अनुराधा नागवडे तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अण्णा शेलार यांना जोराचा झटका दिला आहे. मात्र आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विलक्षण राजकीय घडामोडी घडलेल्या मतदारसंघात शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या उमेदवार अनुराधा नागवडे, भाजपचे विक्रमसिंग पाचपुते, राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे बंडखोर माजी आमदार राहुल जगताप आणि पूर्वाश्रमीचे विखे समर्थक परंतु सध्या वंचित बहुजन आघाडीकडून लढणारे अण्णासाहेब शेलार यांच्यामध्ये चौरंगी लढत आहे. मात्र आता श्रीगोंदा शहरातील दिग्गज नेते मंडळी हे राहुल जगताप यांना पाठिंबा देत आहेत. मात्र असे असले तरी देखील श्रीगोंद्यातील नागरिक हे संभ्रमात आहेत. कारण श्रीगोंद्यात कित्येक दिवसांपासून प्रलंबित असलेला MIDCचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. त्यामुळे श्रीगोंद्यात रोजगारीचा प्रश्न अजूनही कायम आहे. याशिवाय श्रीगोंद्यात प्रचार सुरू झाला असला तरी यापुढे कोण श्रीगोंद्यात विकास करणार या उमेदवाराला श्रीगोंदेकर साथ देणार असल्याचं बोललं जात आहे. तसेच श्रीगोंद्यात प्रत्येक विधानसभेच्या पार्श्वभूमीवर MIDCचा गाजर दाखवलं जात आहे. मात्र श्रीगोंद्याच्या युवकांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. यामुळे श्रीगोंद्यात बेरोजगारीचं देखील प्रमाण वाढत चाललंय. मात्र यंदाच्या वर्षी सर्वात महत्त्वाचा मानला जाणारा MIDCचा प्रश्न कोण मार्गी म्हणजेच फक्त कागदपत्रांपुरतंच नव्हे तर प्रत्यक्षात उभारण्यात कोणता उमेदवार प्रयत्नशील असणार त्यालाच जनता साथ देणार असल्याचं बोललं जात आहे. यासोबतच भाजपने युवा उमेदवार विक्रम पाचपुतेंना तिकीट दिल्याने तो प्रतिष्ठितांना धूळ चारणार का याकडे देखील श्रीगोंदेकरांची नजर आहे. तसेच अनुराधा नागवडे यांनी मशाल हाती घेत जोरदार प्रचाराला सुरुवात केल्याचे दिसत आहे. परंतु आता श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघात साखळी उपसा सिंचन हा निर्णायक मुद्दा आहे. कारण श्रीगोंदा तालुका पाटपाण्याने समृद्ध आहे. पूर्वी श्रीगोंद्यात 4 साखर कारखाने होते, तरीही बाहेरच्या कारखान्यांना ऊस पाठवला जातो. पुणे जिल्ह्यातील कुकडी घोडधरण समूहाचे पाणी कालव्याद्वारे उपलब्ध होते. मात्र पुण्यातील नेत्यांच्या वर्चस्वामुळे अन्याय होत असल्याची भावनाही आहे. तसेच श्रीगोंदे आणि अहिल्यानगर तालुक्यातील 32 गावांच्या पाण्याचा साखळी उपसा सिंचन योजनेसाठी गेल्या अनेक वर्षांपासून लढा दिला जात आहे. त्याकडे कोणी लोकप्रतिनिधी लक्ष देण्यास तयार नाहीत. मात्र आता हे सर्व मुद्दे श्रीगोंदेकरांनी विचारात घेतले आहेत. त्यामुळे श्रीगोंद्यात नेमकं काय चित्र असणार हे निकाला दिवशी समजणार आहे. तर श्रीगोंदेकरांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हो, असेच नवनवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी Boost Now या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.